विवेक कडू आणि या कार्यक्रमाकरता मामा सरांच्या विचाराचे पायी असलेले अमितजी पावडे, प्रभाकरराव बावडे, प्रभाकरराव कोंडवचुनार, अविनाशजी काकडे, नागेशजी चौधरी आणि अनेक मान्यवर या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. आणि या कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले सर्व समाज बांधव, भगिनी आणि बंधूंनो, हा पुस्तक सोहळा किंवा मामा सरांवरचं जर काही पुस्तकाचं लिखाण करायचं होतं, मागच्या वर्षी अकरा जुलैला खेडेकर साहेबांनी मी स्वतः मामा सरांकडं त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता गेलो आणि त्याच दिवशी आमची चर्चा झाली की मामा सरांवर एक पुस्तक निर्मिती करायची आणि तो विषय पुढे सर्व प्रबंध संपादकाकडे मांडला आणि त्यांच्याकडून होकार मिळाला. पुस्तकाचं काम सुरू केलं, परंतु त्यामध्ये अनेक व्यत्यय आले आणि त्यामुळं त्यांच्या जिवंतपणी हा ग्रंथ आपण काढू शकलो नाही याची आम्हाला खंत आहे. मधल्या काळामध्ये आमचा दिवाळी विशेषांक जो बळीराजा विशेषांक म्हणून काढतो त्याचं काम सुरू होतं. नंतर तो पुन्हा काढायचा म्हणून गेलं तर नाकले साहेब त्यामध्ये सर्व प्रमुख होते, परंतु वहिनी गेल्यामुळं बरेच दिवस ते सुद्धा त्यामध्ये सहभागी होऊ शकले नाही. परंतु ती सतत खंत होती की यांच्यावर मामा सरांना जो आपण जिवंतपणी शब्द दिला होता तो पूर्ण करायचा. आणि तेव्हा डॉक्टर अरुण मानकर आणि नाकले सर यांनी पुढाकार घेऊन हा ग्रंथ पूर्ण केला. त्याबद्दल मराठा सेवा संघाच्या वतीने आणि मामा देशमुख सरांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि एवढा चांगला ग्रंथ त्यांनी निर्माण केल्याबद्दल मी त्यांचे पुन्हा आभार मानतो. आजचा जो कार्यक्रम आता आपण आयोजित केला होतो ते मामा सरांनी जो आम्हाला विचार दिला त्या विचारानुसारच हा कार्यक्रम झाला पाहिजे ही आमची भूमिका. म्हणून आम्ही पाचची वेळ पत्रिकेमध्ये दिली होती, कारण मामा सर वेळेला फार बंधनकारक राहायचे. म्हणजे जो कार्यक्रमाचा वेळ असेल तेव्हा बरोबर त्या वेळेपूर्वी ते जायचे. म्हणून आजचा हा कार्यक्रम आम्ही पाच वाजता सुरू करण्याचं जे नियोजन केलं होतं त्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आणि हा कार्यक्रम तीन तासच चालेल आणि तीन तासामध्ये हा कार्यक्रम आम्ही बरोबर संपवणार आहे. म्हणजे मामा सरांकडून काही शिकायचं असेल तर त्यांची विचारात आपण कृतीमध्ये आणलं पाहिजे, हा मराठा सेवा संघाने या कार्यक्रमाच्या माध्यमातून केलं होतं. तशीच मामा सरांची भोजनावळीला अत्यंत विरोध होता, कारण कुठल्याही कार्यक्रमात तुम्ही जेवण देता आणि फक्त लोक जेवणाकरता येतात आणि त्यांना त्या कार्यक्रमाचा किंवा त्या विचाराचा काही नसते. म्हणून आम्ही भोजन सुद्धा ठेवलं नव्हतं, परंतु मामा सराकडूनच म्हणजे जे ॲडव्होकेट भोये त्यांचे भाचे आहेत, त्यांनी सांगितलं की बाबा एवढा मोठा मामा सरांचा प्रेमी वर्ग येणार आहे, त्यामुळं आम्हाला भोजन तिथं द्यायचं आहे, तर तुमची त्याला संमती आहे का? जर ते ज्या विचारातून भोजन देणार आहे त्यामुळे आम्ही त्यांना होकार दिला. त्यामुळं कोणीही जाण्याची काही घाई करू नये, सर्वांना तोपर्यंत जेवण मिळणार आहे आणि नंतर आपल्याला इथून जायचं आहे. मामा सरांची माझी पहिली भेट एकोणीसशे सत्त्याण्णव ला अमरावती येथे महिलांचं एक शिबिर होतं आणि त्या शिबिरामध्ये जाण्याकरता जे नागपूरचं विटॅमिन आहे, विचाराचं ब्रेन जे आहे, तेव्हा ते चार विचारवंत घेऊन जाण्याची जबाबदारी माझ्यावर होती. त्यामध्ये एक उपस्थित आहे प्रभाकरराव पावडे, दुसरे आहेत नागेशजी चौधरी आणि तिसरे मामा सर होते आणि जमिनी कडू. या चौघांना मला एकत्र घेऊन जाण्याची संधी त्यावेळेस मिळाली आणि ती मामा सरांची माझी पहिली भेट होती. आणि आम्ही अमरावतीला गेल्यानंतर तिथे बऱ्याच विषयावर चर्चा झाली. आज मराठा सेवा संघाची जी वैचारिक भूमिका आहे किंवा ज्या विचारावर आज सेवा संघ चालतो तर त्याला सर्वात मोठं विटॅमिन मिळालेला आहे महाराष्ट्रावर नागपूर. जेवढ्या तेवढ्या वैचारिक बैठका मराठा सेवा संघाच्या बाबतीत झालेल्या आहेत, किंवा शिवधर्म असो किंवा मराठा सेवा संघाचे जे काही कक्ष असेल त्याची निर्मिती असो, त्या कक्षाला नाव कुठं द्यायचं, अभिवादन करताना आपण काय म्हणायचं आणि आपला नारा काय असला पाहिजे. कारण यापूर्वी जय भवानी जय शिवाजी असा नारा होता. मामा सरांनी आणि सर्व विचारवंतांनी जय जिजाऊ जय शिवराय नारा हा आपल्या या सर्वांच्या विचारातून आलेला आहे. बोलताना किंवा कोणाला भेटताना जय जिजाऊ जे अभिवादन करतो ती नागपूरकरांची देण आहे. म्हणजे त्यामुळे मराठा सेवा संघाच्या सर्व गोष्टीमध्ये अत्यंत मरा याचा नागपूरचा सहभाग आहे. मामा सरांच्या जरी माझ्या भेटी कमी होत होत्या परंतु फोनवर आमची सतत चर्चा होत होती. ते मला लहान भावासारख्या सूचना द्यायचे की मधुकरराव तब्येतीला जपा, तुमची समाजाला गरज आहे. जेव्हा मला आता कॅन्सर झाला होता तेव्हा सुद्धा त्यांनी मला जवळजवळ दोन दिवसांनी फोन केलेला आहे की मधुकरराव ह्या ट्रीटमेंट घ्या, हे करा, तुमची समाजाला अत्यंत गरज आहे. आणि त्यामुळं माझ्यात जो काही बदल झालेला आहे आणि तो एक मामा सरांच्या बद्दल माझ्यात आदर्श निर्माण झालेला आहे की एवढा महान व्यक्ती असताना आपल्याला काय खावं आणि तुम्ही सांगितलं सर पाणी प्यायला पाहिजे, तर मामा सर सांगे मला एक एक घोट चहा घेतला पाहिजे, त्यामुळे सर शकले जाते आणि म्हणजे तो आपल्याला बोलण्याचा आवाज वगैरे अत्यंत चांगला येतो. अशा बऱ्याच लहान सहान गोष्टी ते आम्हाला सांगायचे. पण त्यांचा एक सेवा संघात काम करत असताना या इमारत बांधकामाला फार विरोध होता.
ते म्हणे ज्या दिवशी तुम्ही इमारत बांधाल त्या दिवशी संघटना तुमची पूर्ण नेस्तनाबूत झाल्याशिवाय राहणार नाही. कारण लोक म्हणे विचारासाठी येत नाही, या इमारतीचा मालक मी कसा होईल याच्याकरता ते लोक एकत्र होतील आणि तुमची संघटना पूर्ण संपून टाकतील. आणि खेडेकर साहेबांचा त्याला विरोध होता की कमीत कमी समाज ते इमारतीचा ताबा मिळवण्याकरता तरी एकत्रित येईल. जेव्हा मामा सरांना मी आज हे सांगितलं तर मामा सर म्हणे तो साहेबांचा विचार आहे, पण मला असं वाटतंय. परंतु जेव्हा नागपूरची ही इमारत तयार झाली आणि मी सरांना इथे आणलं, इथले उपक्रम दाखवले, तेव्हा त्यांनी अतिशय समाधान व्यक्त केलं. आणि मी जे काही तेव्हा तुम्हाला बोललो होतो अत्यंत त्या माझ्या चुकीच्या भावना होत्या, परंतु त्यांच्या त्या विचारातून मराठा सेवा संघाच्या जेवढ्या काही इमारती आहेत सर, आम्ही कोणाचाही ताबा त्याच्यावर स्वतःचा निर्माण होऊ नये, झाला नाही पाहिजे अशा व्यवस्था निर्माण केलेली आहे. आणि सर्व ज्या काही सेवा संघाच्या ताबा आहेत त्या सर्व धर्मदाय आयुक्ताकडे नोंदणी करून टाकलेल्या आहे. त्यामुळे त्याचा मालक आज संघटना नाही, कोणी नाही आहे, शासन आहे. त्यामुळं इथं मालकी हक्क म्हणजे हा सरांनी एक तेव्हा दिलेला छोटासा विचार होता, त्या विचारातून आम्ही बरंच काम करू शकतो. दुसरं म्हणजे सरांचा आवडता विषय कॅडर. जेव्हा गेलो तेव्हा काय तुमची संघटना कॅडर घेत नाही, काही घेत नाही. सुरुवातीच्या काळात कॅडर खूप चांगले व्हायचे आणि त्यामुळे तुमचं संघटन आज टिकून आहे. परंतु मी एवढ्या वर्षाच्या अभ्यासानंतर पाहतो की ज्यांनी जे कॅडर केलेलं आहे, तुम्ही म्हणता ना तरुण युवक का दिसत नाही, कारण आजकाल कॅडर बंद झालेला आहे आणि त्यामुळं युवकांना माहित नाही की काय संघटन असते, कशा करता एकत्र होते. आम्ही जे काय संघटनेत जुळून आहे, आमचे अपमान झाले असतील तरी आम्ही संघटना सोडत नाही, कारण ते कॅडर असल्यामुळं ते आम्हाला सोडू देत नाही. त्यामुळं हा कॅडरचा अतिशय महत्वाचा विषय सरांनी सांगितला आणि अनेक वेळा त्यांनी खंत सुद्धा व्यक्त केली की तुम्ही कॅडर घेणं बंद केल्यामुळं आज संघटनेची ही परिस्थिती झाली. विवेकने सांगितलेलं आहे, सरांचं पत्रिकेत नाव असो नसो की ते आपल्या त्या कार्यक्रमाला येतील आणि समोर जागा भेटली तर समोर बसतील, कधी मला विचारपीठावर घ्या किंवा कधी त्यांनी अशा नाराजी व्यक्त केली. आपले म्हणजे आता मी चळवळीत काम करताना अनेक वेळा पाहतो या विचारवंतांचे मन सांभाळता सांभाळता अर्धा आयुष्य आमचं त्यात जातं. म्हणजे चार विचारवंत जर एकत्र करायचे असेल, मागे मी नागेश चौधरी सरांशी आमचा एक असाच विषय झाला होता, आम्ही रविभवनला बसलो होतो आणि मी म्हटलं सर आपण आम्हाला सांगता खूप वैचारिक सांगता हे सांगता, पण आपल्या नागपुरात आपण पाच विचारवंत आहोत, म्हणजे मी नाही त्यातला. <laughs> चौधरी सर असतील, जमिनी सर असतील, मामा सर असतील, यावा वडदकर असतील, प्रभाकरराव असतील, पण हे एकत्रित काय येत नाही म्हटलं हे मला तुम्ही अगोदर सांगा. तर त्यांनी मला एक छोटंसं उदाहरण दिलं, दिव्याखाली नेहमी अंधार असते, अंधार असते, म्हणजे आमचं काम दुसऱ्यांना प्रकाशित करणं आहे. म्हणजे आज सर ते आहेत चौधरी सर, म्हणजे अशा प्रकारचं एक आहे. परंतु जर सर्व विचारवंत आज महाराष्ट्रात एकत्रित येऊन मामा सरांच्या विचाराचा, महात्मा फुलेंच्या विचाराचा जर लढा दिला असता तर नक्कीच जे प्रत्येकाच्या मनात स्वप्न आहे ते पूर्ण झालं झालं असतं. परंतु काय आहे सर, एकत्रित होत नाही ही सर्वात मोठी अडचण आहे. म्हणून माझी आज मामा सरांना श्रद्धांजली अर्पण करताना, शिवांजली अर्पण करताना माझी विनंती आहे की सर्व जे काही महाराष्ट्रात विचारवंत असतील, बहुजन समाजातील असतील, यातील असतील, सर्व आपण एकत्रित बसलो पाहिजे आणि कुठलाही इगो न ठेवता, कुठल्याही कोणाच्या बद्दल द्वेष न करता आपण एकत्रित येऊन जर काम केलं तर तुमचं जे स्वप्न आहे, महाराष्ट्राचं जे स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण झाल्याशिवाय राहणार. तशी संघटनेची परिस्थिती आहे. कॅडरमध्ये जे काम म्हणजे ज्यांनी जे अभ्यास वर्ग केलेले आहे ते तरी काही झालं तरी समजून घेतात, पण नवीन आलेले पदाधिकारी जोडून घेण्याच्या तयारीत नाही. प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक कक्षामध्ये दोन शाखा आहेत, म्हणजे तिथं विरोधक प्रत्येक तालुका असला तरी तिथं दोन विरोधक आहेत, परंतु ते एकत्रित होत नाही. आज जर सर खरंच मामा सरांच्या यातून आपण काही प्रेरणा घ्यायची असेल तर मी सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की नागपूरच्या पदाधिकाऱ्यांनी विनंती करतो की तुमच्या मनात म्हणजे मतभेद असू शकतात, पण मनभेद करू नका. जर तुम्ही आताच जर भांडत राहिले तर तुम्हाला दुसऱ्या शत्रूची गरज नाही आणि कितीही वर्ष जरी तुम्ही संघटनेचं काम करत बसले तरी तुमचा जो हेतू आहे तो सर्व पुढे जाणार नाही. पण सर म्हटलं की मामा सरांच्या बऱ्याचशा लहान लहान या गोष्टी आहेत त्यांच्यावर पुस्तक प्रकाशित करायचं आहे. जर समजा अशा प्रकारच्या काही डायऱ्या असतील किंवा काही नोंदी असतील तर मराठा सेवा संघ हे पुस्तक प्रकाशित करण्यास तयार आहे. त्यामुळं त्याची जबाबदारी आपण कुणीतरी घ्यावी अशी माझी नम्र विनंती आहे. पुनश्च मी सर्वांनी फार मोठ्या प्रमाणात हा पहिलाच कार्यक्रम आमच्या नवीन पदाधिकाऱ्यांचा आहे, त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो की अनेक वर्षानंतर एवढा भरगच्च कार्यक्रम झाला की अतिरिक्त खुर्च्या लावता लावता त्यांची दमछाक होत आहे.
हा कदाचित मामा सरांच्या प्रेमाचा असेल किंवा महाराव सर, राणा सर, चंगुले सर सारख्यांना ऐकणाऱ्यांचा सुद्धा कदाचित त्यामध्ये सहभाग असू शकतो. आणि पण माझं मला वाटतंय की मामा सर आणि आमच्या ज्या पदाधिकाऱ्यांनी कष्ट घेतले सर्वांना एकत्रित करण्याचं, त्याचं हे फळ आहे. हा ग्रंथ नोव्हेंबर मध्ये प्रकाशित करायचा होता, ही खेडेकर साहेबांची इच्छा होती, परंतु संपादक मंडळ नाही नाही सरांच्या अकरा जुलैलाच आपल्याला हा पुस्तक प्रकाशन करायचा आहे. आणि तो कार्यक्रम घेताना आम्ही देशपांडे हॉल किंवा ओपन हॉलमध्ये हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये तो घेण्याचं नियोजन होतं. त्यामुळं खेडेकर साहेब काही कारणास्तव या कार्यक्रमात येऊ शकले नाही, परंतु मामा सरांना अतिशय मानणारे खेडेकर साहेब आहे, त्यामुळे आज ते येऊ नाही शकले तरी साहेब म्हणजे माझं पत्रिकेत नाव टाकल्यानंतर सहसा लोकांना हे होते की बाबा का नाही आले असं, पण त्यांचा कौटुंबिक काही त्यांना कार्यक्रम असल्यामुळं ते येऊ शकले नाही. परंतु आपण मामा सरांच्या कामाचा पुढे आढावा घेत राहू. आणि एक सर्वांनी विषय मांडला की मामा सरांवर व्याख्यानमाला व्हावी. जर ही व्याख्यानमालेचा विषय आणि त्याचं नियोजन आयोजन कोणी करत असेल तर मराठा सेवा संघाच्या माध्यमातून त्यांच्या अकरा जुलैला हा त्यांच्यावरचा एक व्याख्यानमालेचा कार्यक्रम आपण या सभागृहामध्ये घेण्याचं एक नियोजन करू. त्याकरता सर्वांनी पुढाकार घेण्याचा कार्यक्रम खूप वाटण्याचा. आता तुम्ही खेद व्यक्त केला की राणा सरांनी त्यांचा गौरव ग्रंथ आतापासूनच लिहिणं सुरू केलं पाहिजे. हा मामा सरांच्या विरुद्ध म्हणजे त्यांच्या कृतज्ञ सोहळा. अनेक लोकांनी तुम्ही बोलले महाराष्ट्र की सर्वांनी या संघटनेला समाजाला खूप काही दिलेलं आहे, पण ते मृत्यू झाल्यानंतर त्यांचा कोणीही गौरव करत नाही, कोणी त्यांच्याबद्दल वाचन करत नाही किंवा काही करत नाही. म्हणून सर्व विचारवंतांना सुद्धा ही संधी मिळो अशी मला विनंती आहे. पण त्यांनीच केलेल्या सूचनांनुसार सर्वांचे गौरव ग्रंथ त्यांच्या हयातीत व्हावं ही मराठा सेवा संघाची भूमिका आहे. त्या दृष्टीने आपण सर्वांनी एकत्रित काम करू आणि प्रत्येकाने आपला गौरव ग्रंथ निर्माण करावा, आम्हाला सांगावं किंवा आम्ही करण्यास तयार आहे. तर तुम्ही एवढं काही दिलं नाही तर एक मेहकरे मायकोर एक शब्द सुद्धा बोलू शकत नव्हता पाय. या सर्व विचारवंताच्या माझे गुरु म्हणजे प्रभाकर पावडे. आता गुरु पौर्णिमा येऊन गेली.
अशा लोकांच्या सोबत राहिल्यामुळं संघटन कौशल्य निर्माण झालं. संघटना कशी चालवायची, कशी वाढवायची, कोणाला किती जवळ घ्यायचं, कोणाला किती दूर ठेवायचं, ते सर्व या कृतीतून आम्हाला समजलेलं आहे. मामा सरांनी जर ते व्यापारी असते तर मी तर म्हटलं तरी कुठल्या कुठं ते पोहोचले असते, कारण लेखक तेच, प्रकाशक तेच, प्रिंटर ते आणि विक्रेतेही ते. आणि यामागं मुख्य म्हणजे त्यांचं काय होतं की आपलं पुस्तक सर्वात कमीत कमी किमतीला, दलाल नको, प्रत्येक विषयात त्यांना दलाल नको म्हणून हा ते नेहमी मांडे की आपल्या दोघांच्या मध्ये दलाल नको, म्हणून त्यांनी कदाचित हा दलाल ठेवला नसावा आणि बहुजनांनी आपलं पुस्तक वाचावं या हेतूने त्यांनी सर्व जे काही पुस्तकाचे संस्कार असतात ते त्यांनी केलेले आहे. आणि तुम्ही खरंच म्हणता तर त्यांनी पुस्तक विकले नसते तर अजून त्यांना वेळ मिळाला असता, परंतु त्या पुस्तकाची किंमत वाढली, त्यामुळं कदाचित त्यांनी तो व्यवसाय स्वीकारला असावा. पण त्याच्या अनुभवातून मला वाटलं की हे जर मारवाडी गुजराती असते तर फार मोठे उद्योजक झाले असते आणि चांगल्या प्रकारे आर्थिक त्यांचं हे झालं असतं. आपण सर्व आले, मी आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. आज सरांची जरी जयंती असली तरी आपण साहेबांना सरांना शिवांजली अर्पित करावी असं मला वाटते. त्यानुसार आपण दोन मिनिटं स्तब्ध सरांना. जय जिजाऊ. आता याचे पुढचे सुद्धा कार्यक्रम कमीत कमी अशा वेळेवर सुरू झाले पाहिजे. काय होते, काही बरेचसे लोक खूप अगदी लवकर येतात आणि काही शेवटी एकदम येतात, त्यामुळे.